सर्वजण या उपोषणकर्त्यांना पाठिंबा देण्यासाठी बहुसंख्येनं आणि या ठिकाणाहून शासनाला दिला जाणारा इशारा यासाठी सहकार्यासाठी आपण सर्वजण जमा झालो. परंतु हा लढा आम्ही दहिवडीतून सुरू केला. आपल्या रक्तनात्याच्या चार बांधवांनी हा लढा सुरू केला. त्यासोबत प्रकाशजी हुलवान यांनी तिसऱ्यांदा लढा या म्हसवडच्या सिद्धनाथाच्या नगरीतून सुरू केला. त्यानंतर गणेशजी हुलवान यांनी दुसऱ्यांदा एकोणीस दिवसाचं उपोषण करून खंबाटकी घाट अडवून दुसऱ्यांदा उपोषणाचा निर्णय घेतला. हा माझ्या म्हसवड नगरीतील बारावाड्या आणि बारा खेड्यातील लोकांच्या विश्वासावर आम्ही दिलेला तो शब्द त्यांना आणि घेतलेली प्रतिज्ञा ही सव्वीस उपोषणकर्त्यांच्या वतीने घेतली होती आणि ती प्रतिज्ञा आम्ही सत्यात उतरवण्यासाठी मी हा इशारा मेळावा घेतला. या इशारा मेळाव्यामध्ये माझ्या गावच्या भगिनी, आई, माता ठिकाणी उपस्थित झाल्या आणि त्यांनी या पुढचा निर्धार कसा सक्सेस करायचा आहे यासाठी आमचं ते कड बनून राहतील. फक्त मसाईवाडीच्याच नाही तर या भागातल्या बारावाड्या आणि बारा खेड्या या भागातील सर्व माता भगिनी आमचं कड आजच्या या क्षणापासून आमचं कड बनून राहतील. राहिला विषय माझ्या समाज बांधवांचं आपण काय या उपोषणकर्त्यांना देणं लागत असेल तर घेतलेला शब्द पाळून आपण दिलेली प्रतिज्ञा पूर्ण करायची आहे. आणि आजचा हा म्हसवड मधील एल्गार मेळावा हा राज्यकर्त्यांच्या कानाशी कान ठेळी बसवणारा आहे असं जाहीररित्या सर्व पत्रकार परिषदेमार्फत आपण हे सरकारला ठणकावून सांगणार आहे. आणि ही आरपारची लढाई फक्त आमच्या तिघापासून नव्हे तर आपल्या रक्ताच्या प्रत्येक थेंबापासून सुरू आज म्हसवड मधून होते. आम्ही माझ्या समाजाला दिलेली शब्द, दिलेली प्रतिज्ञा ही सत्यात उतरल्याशिवाय शेवटच्या श्वासापासून शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही तीन बांधव माझ्याच रक्तनातातले असलेले हे बांधव या ठिकाणाहून उठणार नाही. कोणत्याही शब्दाशिवाय, कोणत्याही ठोस निर्णयाशिवाय आम्ही ही शब्द माघारी घेणार नाही. या राज्यकर्त्यांना, या प्रशासनाला आम्ही एकच विनंती करतोय, काय तुमच्या या विनंतीतून विनंतीतून या मागणीतून तुमचं नुकसान काय होतंय, हे राजकीय घडामोडीत परिवर्तन होतंय एवढंच होतंय ना, आम्ही फक्त काय मागतोय, मराठीत एकोणीस मार्च दोन हजार एकोणीस मार्च दोन हजार दोनच जे राजपत्र आहे ते सांगतंय की मराठीतून धनगर, आणि तेच राजपत्र इंग्लिश मधून सांगतंय धनगर ही जात धनगड या शब्दानं इंग्लिश मधल्या एका डी या शब्दाची दुरुस्ती राज्य सरकारनं केंद्राला शिफारस पाठवण्यापासून सुरुवात होते. गेली सत्तर वर्ष आमची फसवणूक या एका शब्दानं होते, एका अक्षरानं होते. हे काय राज्यकर्त्यांना माहित नाही का? परंतु ह्यांच्या पायाखालची वाळू का सरकते? तर धनगर समाजाचं प्रतिनिधित्व या राज्यकर्त्यांना भेडसावणार आहे, पायाखालची वाळू सरकवणार आहे. म्हणूनच हा राज्यकर्ता या आपण दिलेल्या निवडून दिलेल्या राज्य सत्तेत बसवलेल्या राज्यकर्ता आपली फसवणूक करतोय. आपले नेते मंडळी ना राज्यकर्ते सर्व जर आमची फसवणूक करत असेल तर आमच्या रक्ताचा प्रत्येक श्वास, रक्तातील प्रत्येक श्वास असेपर्यंत आम्ही या शब्दात आम्ही कोणत्याही परिस्थितीनं माग घेणार नाही. फक्त राज्य सरकारला एकच विनंती आहे की डी चा आर करण्याची शिफारस कलम तीनशे दो बेचाळीस नुसार राज्य शासनानं केंद्राला पाठवायचे आणि याच्या व्यतिरिक्त राज्य सरकारकडून आम्हाला आरक्षण नाही मिळणार. बांधवांनो, आपली जी फसवणूक होते जी एकोणीसशे एकोणऐंशी ला झाली, समावेश या शब्दानं केंद्राला शिफारस केली, तिथं आपली फसवणूक झाली. तो एक्क्याऐंशी ला रिपोर्ट आला. त्यानंतर आपली दुसरी फसवणूक या राज्यकर्त्यानं बारामतीच्या एल्गार मेळाव्यात दिली. मी सत्तेत येऊ द्या, तुम्हाला आरक्षण देतो. त्यावेळी त्यानं काय केलं तर आमच्या बोकांडी असंवैधानिक असलेला दर्जा तीस ही नेमली. त्यानं फसवणूक आमची झाली समावेश या शब्दानच. तिसरी फसवणूक या राज्यकर्त्यानं केले ती आता चालू असलेल्या एकवीस ऑक्टोबर रोजी केलेल्या फसवणुकीनं तिसरी फसवणूक आहे. तो जी आर काय आहे ते पण सांगतो. जी आर आहे राज्यकर्त्यांनी आमच्या बोकांडी लादलेला जी आर काय आहे तर समाजातील सहा सदस्य प्रशासकीय अधिकारी आमच्या समाजाचे त्या कमिटीवर नेमून आणि तीन अशासकीय सदस्य आमच्याच बोकांडी लादून या नऊ सदस्यीय कमिटीला हा अभ्यास करण्यासाठी इतर राज्यात कसा अभ्यास केलाय याबाबत अभ्यास करण्यासाठी आमच्या बोकांडी लादलेलं हे राज्यकर्त्यांनी षडयंत्र आमच्या श्वासाश्वासात रुतून बसलंय. आणि हे षडयंत्र समाजाच्या नेत्याला ना राज्यकर्त्यांना कधीही खपवून आम्ही न घेणार इथून प्रतिज्ञा देतोय. आणि शेवटच्या श्वासापर्यंतची लढाई आम्ही सक्सेस करून माझ्या भागातील महिलांच्या द्वारे, माझ्या रक्तातील असणाऱ्या मावळ्यांच्या द्वारे आम्ही म्हसवड मधून सक्सेस करून दाखवणार आहे. आणि याचा परिणाम या इशारा मेळाव्यातून हुलवंत हुलवंत पाहुण्यांनी दिलेले आहे, त्याबरोबर गणेशजी केसकर हे देणार आहे. माझं परम कर्तव्य मानतो की या म्हसवडमधील नागरिक, स्थानिक नागरिक हे मानून मी माझा समाज गोळा करून मी त्यांना कशी साथ देतो आणि माझं परम कर्तव्य काय लागतंय यांच्या निर्धारासाठी, यांच्या शब्दासाठी, तर माझं हे परम कर्तव्य लागतंय की माझ्या महिला आणि माझे बांधव घेऊन यांनी दिलेल्या इशाऱ्याला आपण सर्वांनी शब्देवर सांगतो की शेवटच्या श्वासापर्यंत आपण यांना कोणत्याही क्षणी माग पडायचं नाही. ही माझ्या समाजाच्या वतीनं मी या दोघांना प्रतिज्ञा देतो. जय मल्हार, जय अहिल्या, जय महिला, जय मल्हार. धन्यवाद.
उत्तमराव, डॉक्टर म्हणून काळजी घेणं गरजेचं आहे.